नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, स्वराज्य पोलीस अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण लोकमान्य टिळक पुरस्कारासंदर्भात माहिती घेणार आहे. कालच तुम्ही ऐकलं असेल, नुकतंच नितिन गडकरी साहेबांना लोकमान्य टिळक पुरस्कार जाहीर झाला. तर त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. पूर्ण लोकमान्य टिळक पुरस्कार काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून असणार आहे. जर चॅनलला आपल्या तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच पुढचे नवनवीन व्हिडिओ मिळवता येतील. बघा मित्रांनो, आपल्यासमोर लोकमान्य टिळक पुरस्कार आहे. पूर्ण लोकमान्य टिळक पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाचा एक प्रतिष्ठित असा पुरस्कार आहे. याच्यामध्ये हा पुरस्कार जो आहे हा लोकमान्य टिळक स्मारक समितीच्या माध्यमातून, जे ट्रस्ट आहे त्यांच्या माध्यमातून दिला जातो. ठीक आहे, याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघत असताना पहिला पॉईंट आपण त्याच्यामध्ये बघूयात की हा जो पुरस्कार दिला जातो लोकमान्य टिळक पुरस्कार, याचा मूळ उद्देश काय आहे. तर हा पुरस्कार देण्याच्या मागचा उद्देश जो आहे तो तुमच्या समोर आहे बघा. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक किंवा सार्वजनिक क्षेत्रात उत्कृष्ट योगदान देणाऱ्या व्यक्तीला गौरविणे हा त्याच्या मागचा मूळ उद्देश आहे. आणि सोबतच स्वातंत्र्यवीर, समाजसुधारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या आदर्शांना पुढे घेऊन जाण्यासाठीचा हा जो प्रयत्न करतो त्या व्यक्तींसाठी हा पुरस्कार दिला जातो. किंवा हे त्याच्या मागचा मूळ उद्देश आहे की त्यांचे जे आदर्श आहेत हे याच्या पुढे समाजामध्ये चालू राहिले पाहिजेत, पुढे त्याचा आदर्श लोकांनी घेतला पाहिजे, तर त्याच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट जो आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण जे लोकमान्य टिळक पुरस्कार जो बघतोय हा अँगल समजून घ्यायचा की फक्त पुरस्कार न बघता त्याच्यामध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून एक्झाम ओरिएंटेड काय मुद्दे बनतायत का, तर ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो की हा पुरस्कार कधी स्थापन केला गेला किंवा याची सुरुवात कधीपासून झाली हे सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा पॉईंट महत्वाचा ठरू शकतो की लोकमान्य टिळक पुरस्कार सुरुवात कधी झाली तर 1983 ला झाली. आणि जे प्रथम विजेते होते याच्यामध्ये, म्हणजे ज्यांना हा पहिला पुरस्कार मिळाला अशी व्यक्ती कोण असेल तर SM Joshi sir आहेत. SM Joshi सरांना हा लोकमान्य टिळक पुरस्कार पहिला पुरस्कार त्यांना मिळालेल्या पहिल्या पुरस्काराचे मानकरी ते ठरलेले आहेत. ठीक आहे, आता याच्यानंतर या पुरस्कारासंदर्भात अजून थोडीशी एक्स्ट्रा माहिती घेत असताना आपण बघा की या पुरस्काराला देण्यासाठी जी काही पात्रता असते, म्हणजे कोणाला हा पुरस्कार मिळतो, त्यांची निवड कोण करतो किंवा त्यांना तो पुरस्कार देतो कोण, या सगळ्याच गोष्टी आपल्याला याच्यामध्ये बघायच्या. तत्पूर्वी जर आपण पोलीस भरतीची प्रॉपर तयारी करत असाल आणि लेखीच्या तयारीसाठी तुम्ही जर का कुठला ऑनलाईन प्लॅटफॉर्म शोधत असाल तर तुम्ही नक्कीच आपलं मिशन खाकी नावाचं जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करा. मिशन खाकी नावाचं आपलं ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. प्ले स्टोअरला त्याचं तुम्हाला मिळून जाईल मिशन खाकी म्हणून, किंवा त्याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये सुद्धा मिळेल. ओके, बघा पॉइंटकडे येत आपण. याची जी पात्रता आहे, जो लोकमान्य टिळक पुरस्कार दिला जातो त्याची जी पात्रता आहे ही महाराष्ट्रीयन नागरिकांना हा पुरस्कार दिला जातो. आता महाराष्ट्रीयन नागरिक कसा, तर ठीक आहे. आणि मान्यवर व्यक्तींचे जे काही कार्य आहे, कुठल्या कुठल्या क्षेत्रात त्यांनी काम केलेलं असावं, तर शिक्षण क्षेत्रात असला तरी चालेल, विज्ञानमध्ये चालेल, कला, साहित्य, सामाजिक कार्य, पत्रकारिता आणि सार्वजनिक जीवन या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. आता नितिन गडकरी साहेबांचं जर बोलायचं झालं तर सार्वजनिक जीवनामध्ये ते आहेत, ओके, म्हणजे राजकीय व्यक्ती आहेत. दीर्घकालीन आणि उल्लेखनीय योगदान त्यांनी आपल्याला दिलेलं आहे, महाराष्ट्रासाठी असो किंवा भारतासाठी असो. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की भारतामध्ये जी काही प्रगती बघायला मिळते त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा हा नितिन गडकरी साहेबांचा आहे, म्हणूनच त्यांना हा लोकमान्य टिळक पुरस्कार दिला जातोय. ठीक आहे. आता या पुरस्काराचं जे स्वरूप असतं ते स्वरूप कशा पद्धतीचं आहे? आता गेल्याच वर्षी सुधा मूर्ती मॅडमना हा पुरस्कार मिळालेला होता. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, असं हे सन्मान चिन्ह दिलं जातं. याच्यामध्ये जे प्रशस्तीपत्र आहे, मानपत्र, ठीक आहे, ते त्याच्यामध्ये दिलं जातं. दुसरी गोष्ट, शाल आणि फुलांचा गजरा दिला जातो, जो की पारंपरिक गौरव म्हणून ते दिलं जातं. शाल आणि फुलांचा गजरा हा पारंपरिक गौरव म्हणून दिला जातो. आणि दुसरी गोष्ट, आर्थिक रक्कम सुद्धा त्याच्यामध्ये असते. ती आर्थिक रक्कम किती असते, तर 1 लाखापर्यंतची ती आर्थिक रक्कम याच्यामध्ये दिली जाते. ओके, त्याच्यानंतर निवड प्रक्रिया जी आहे, आता ही जी निवड प्रक्रिया आहे ही कशा पद्धतीने निवड प्रक्रिया केली जाते, म्हणजे थोडक्यात ज्या व्यक्तीला पुरस्कार द्यायचा आहे त्याची जी निवड आहे ही निवड कशी केली जाते, तर मित्रांनो याच्यामध्ये लक्षात घ्या, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून हे सगळं केलं जातं. त्याच्यात अंतर्गत शासनाने एक तज्ज्ञांची समिती नेमलेली असते, ती समिती सूचना देते की यांना यांना तुम्ही देऊ शकता हा पुरस्कार, समजताय. पण अंतिम निर्णय जो आहे की पुरस्कार हा जो लोकमान्य टिळक पुरस्कार आहे हा कोणाला द्यायचा, याचा जो अंतिम निर्णय आहे, अंतिम निवड, ज्यांना पुरस्कार द्यायचा आहे त्यांची अंतिम निवड हे महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ करत असतं. म्हणजे कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा निर्णय होतो की कोणाला द्यायचं. ठीक आहे, तर यावेळेस नितिन गडकरींना तो देण्यात आलेला आहे. बघा आता याच्याबद्दल प्रदान समारंभ म्हणजे जे काही पुरस्कार द्यायचा आहे हा पुरस्कार प्रदान करण्याची जी प्रोसेस आहे ती कशी आहे बघा. याच्यामध्ये हा पुरस्कार दरवर्षी 23 जुलैला, म्हणजे आपण कालच बघितला, 23 जुलैला जाहीर केला जातो की कोणाला दिला जाईल. ओके, आणि प्रत्यक्षात तो 1 ऑगस्टला दिला जातो. आता 23 जुलैच का, 1 ऑगस्टच का, तर हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. बघा 23 जुलै हा जन्मदिवस आहे, जन्मदिवस टिळकांचा जन्मदिवस आहे 23 जुलै, आणि टिळकांचा मृत्यू दिवस आहे 1 ऑगस्ट. 1 ऑगस्ट हा मृत्यू दिवस, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार दिला जातो. दुसरी गोष्ट, 23 जुलै जे आहे त्याला आपण स्वराज्य दिन म्हणून सुद्धा म्हणतो. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा सुद्धा पॉइंट खूप महत्वाचा आहे. स्वराज्य दिन कधी साजरा केला जातो? स्वराज्य दिन 23 जुलैला साजरा केला जातो, कारण तो दिवस हा लोकमान्य टिळकांचा जन्मदिवस आहे. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की स्वराज्य दिवस का, कारण लोकमान्य टिळकांनी जी चतुर्सूत्री दिली त्याच्यावरती बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील किंवा पंडित जवाहरलाल नेहरू असतील, या सर्वांनीच थोडक्यात पुढे जाऊन काम केलेलं आहे. आता याच्यामध्ये जी काही चतुर्सूत्री होती त्याच्यामध्ये स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण आणि स्वराज्य या चार गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. त्यातला हा आपण जो दिवस आहे स्वराज्य दिवस म्हणून साजरा करतो 23 जुलैला, ओके, त्यांच्या जन्मदिनी. आणि हा जो पुरस्कार आहे लोकमान्य टिळक पुरस्कार, हा प्रदान केला जातो मुख्यमंत्री किंवा गृहमंत्र्यांच्या हस्ते. ओके, आणि हा जो समारंभ आहे पुरस्कार देण्याचा हा एकतर पुण्यामध्ये होतो किंवा मुंबईमध्ये होतो. ओके, एवढी गोष्ट तुम्हाला समजली असेल. तर पुढे जो इम्पॉर्टंट आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून तो पॉईंट आपण बघणार आहे की हा पुरस्कार मागच्या 3 वर्षांमध्ये आपण पहिल्यांदा बघितलं की SM Joshi सरांना पहिला मिळाला, बरोबर आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून पहिला तर विचारला जाऊ शकतो, सुरुवात विचारली जाऊ शकते जी की 1983 पासून झाली, हे आपण बघितलं. 1983 पासून याची सुरुवात झालेली आहे. 1983 पासून हा पुरस्कार दिला जातो आणि पहिला SM Joshi सरांना मिळाला. पहिला पुरस्कार SM Joshi sir यांना हा मिळालेला होता पहिला पुरस्कार. ओके, आणि आता जर मागचे 3 वर्ष बघितले, आता ह्या वर्षाचा करंटचा जर क्वेश्चन बघितला आपण तर 2025 चा जो पुरस्कार आहे हा नितिन गडकरी साहेबांना मिळालेला आहे. त्यांचं जे कार्य आहे त्याला बघून तो पुरस्कार दिलेला आहे, समजतंय. आणि गेल्या वर्षीचा जो पुरस्कार होता 2024 चा, तो सुधा मूर्ती मॅडम यांना मिळालेला होता, त्याची इमेज आपण आधीच बघितली. ओके, आणि 2023 चा नरेंद्र मोदी यांना मिळालेला होता. आता याच्यावरती पोलीस भरतीला प्रश्न येऊन गेला की 2023 चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला मिळाला. तसंच यावर्षी दाट शक्यता आहे की 2025 चा नितिन गडकरी यांना मिळालेला, याच्यावरती प्रश्न जाऊ शकतो, कारण नितिन गडकरींचं महाराष्ट्रासाठीचं तर आहेच, संपूर्ण भारत देशासाठीचं जे योगदान आहे हे खूप मोठं आहे, त्याच्यामुळे इथं प्रश्न बनू शकतो. ठीक आहे, म्हणून अतिशय महत्वाचा पॉईंट होता आपल्यासाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही नक्कीच सांगायचं, आणि जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, धन्यवाद.